आणि आज आहे शॉपिंगचा दिवस. Ladies ready? बाकी दोन लेडीज तुम्ही पण रेडी का?
Ready ready.
भरपूर शॉ भरपूर शॉपिंग करा.
ते बघा कसे पळत सुटले. असं या या बोलावं लागते बघा, ते कसे पळत सुटले.
ते बघा बघा कशी
करोडोची करोडोची शॉपिंग करा.
करोडोची शॉपिंग करूया आपण.
करोडो करोडो में खेलेंगे.
इथली नोटच एक लाख रुपयाची आहे.
ते दाखवा दाखवा, पैसे दाखवा आपण. ते माबल मी इंडियन पण आणली.
होय होय, बापरे, देखो तो सही.
लाखों में खेलेंगे, लाखों में,
लाखो में खेलेंगे, लाखो में.
लाखों में खेलेंगे हम.
जाओ जाओ.
ये देखो, लाख
एक लाख रुपयाची.
लाखों में खेलेंगे, लाखों में ये.
कम पड़ेगा तो सामने एक्सचेंज है.
आणि तुम्ही बालीलाच नाही, कुठल्याही आपल्या ट्रिपला येत असाल तर तुम्हाला दिला जातो शॉपिंगसाठी पुष्कळ वेळ. भरपूर शॉपिंग करा, भरपूर घेऊन जा जाताना. आणि हा आहे आपला ग्रुप. तर आता बघूया इथे काय काय शॉपिंगसाठी आहे अवेलेबल. कृष्णा बाली, तर हे आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स. कशी वाटली बिल्डिंग, कशी वाटली शॉपिंगची?
वा वा, जाम भारी.
हे बघ कृष्णा मार्केट. चला चला हो. आणि हा आमचा आहे प्रचंड शिस्तप्रिय असा ग्रुप, वेळ अतिशय काटेकोरपणे पाळणारा सगळा ग्रुप आहे. आणि ह्या सगळ्यात यंग आहेत या ग्रुपमध्ये, आमच्या वनिता काकू. भरपूर शॉपिंग आहे, तीन माळे आहेत, तुम्हाला वेळ कमी पडेल. <laughs> तीन तास आहेत तुमच्याकडे, करा शॉपिंग भरपूर. आणि असा तीन माळ्यांचा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आणि सगळं अवेलेबल आहे. लोकल बालिनीज ड्रेसपासून ते बाकी सर्वच. म्हणजे तुम्ही इथे आलात ना तर सगळी शॉपिंग तुमची एका ठिकाणी होऊन जाते.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज अंबेचा मंगळवार ग. जोगा वाढते जोगा वाढते भवानी माय ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या देवीचा मंगळवार ग.
गजाननाची आवड मोठी, धावत आले आरतीसाठी.
गजानना गजानना
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना मोरया.
गजानना, गणपती बाप्पा.
शॉपिंग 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 म्हटल्यानंतर सगळ्या चेहऱ्याचा रंग बदलतो सगळ्यांच्या. कसं वाटतंय आज?
मस्त एकदम.
भरपूर शॉपिंग केली?
मस्त अगदी. सुनेला पण आणि लेकीला पण, दोघी पण खुश.
लेकीला पण.
त्यात नवऱ्याला पण घेतलंय.
वा वा. झाली शॉपिंग मनसोक्त?
मस्त, मला तर खूप आनंद झालाय. सगळे पैसे पण संपत आले, so I am very happy.
झाली शॉपिंग तुमची?
झाली झाली झाली.
मस्त.
मस्त शॉपिंग झाली.
मस्त एकदम.
एक नंबर.
एक नंबर.
खुश, डबल जेवणार.
डबल जेवणार. शॉपिंग झाली म्हणून डबल जेवणार. झाली झाली शॉपिंग झाली.
झाली, अजून करायची थोडी बाकी आहे.
अजून करायची बाकी आहे. अजून थोडीशी बाकी आहे म्हणतात. बघा बघा. वा वा वा. झाली?
हा, आमची शॉपिंग झाली, छान छान झाली.
झाली ताई शॉपिंग?
भरपूर. I love Bali and fly with Ranjita.
Ranjita, yes.
छान वाटतं. आमचा हाफ शॉपिंग डन झाली, अजून हाफ राहिली आहे, ती आम्ही नंतर करू. आजचं स्पेशली फिश चांगलं आहे आणि कोफ्ता आहे, व्हेज कोफ्ता एकदम बेस्ट आहे, छान आहे. Thanks.
झाली शॉपिंग?
हो, शॉपिंग मस्त झाली. अक्षरशः आठ लाख रुपयाची शॉपिंग केली आहे इंडियन करन्सी.
आठ लाख
असे उडवले आठ लाख.
आठ लाख उडाले, आठ लाख.
अगर किसी को लाखों में परचेसिंग करना है तो बाली आके करो.
Fly with Ranjita के साथ आओ.
मन एकदम खुश होता है. लाखों में परचेसिंग किए, छह लाख सात लाख.
बालीचे जवळजवळ तीस लाख रुपये.
असं नाही बोलायचं. लाख
असं नाही, बालीचे नाही भरायचे. तीस लाखाची शॉपिंग.
हा, तीस लाखाची शॉपिंग केलेली आणि भरपूर घेतलेले, भरपूर. एकाच मार्केटमध्ये सगळं काही मिळाले.
वा.
खूप छान वाटतं की आपण लाखोपती झालेलो आहोत.
हा,
करोडपती, करोडपती.
करोडपती झालो आणि लाखो उडवले. तीन तासात तीस लाख.
तीन तासात तीस लाखाची शॉपिंग केली आम्ही. विचार करा.
रंजिता, तू कितीची केली?
हो, रंजिता, आम्ही रोहन भाऊंना सांगितलं होतं.
हो, लक्ष्मीला नाराज करायचं नाही.
नाही, तसं ना रोहन भाऊ लक्ष्मीला कधीच नाराज करत नाही. असं लक्ष्मीचा चेहरा असा असेल ना, म्हणजे अशीच असते ना ती, असं झालं ना मी जाऊन आणून देतो बाई.
आम्ही रोहनला सांगितलं रंजिताला नाराज करायचं नाही, लक्ष्मीला नाराज नाही करायचं.
नाही नाही, पण तसंही रोहन कधीच नाराज करत नाही या लक्ष्मीला. हा, असं तसं ते भारी वाटतं.
जेवढे पैसे सगळे पैसे घेऊन आले ते सगळे संपले.
सगळे संपवले.
सगळे संपवले. लागले तर परत घेऊ. आता तुम्ही आहे दोघ जण.
हो, आम्ही आहोत, आम्ही आहोत दोघं जण. कसं झाली शॉपिंग?
खूप छान, खूप छान, मस्त केली.
मजा आली?
हो हो, खूप आली.
स्टेफी खूपच गोड आहे. हा, खूप गोड मुलगी आहे स्टेफी.
नाही नाही, सगळ्यात गोड तू आहेस. आणि हे
आज जेवणामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला. लोणचं, चटणी.
आणि आज जेवणाचं सगळे इतके कौतुक करतायत ना, तर मला पण एक्साइटमेंट आहे लवकर जेवण्याची.
येस. सॅलेड,
सॅलड,
आलू रस्सा.
अच्छा, बटाट्याची भाजी.
येस.
हे तसं चिकन वाटतंय का?
हो ना.
भारी आहे.
टेम्पटिंग दिसतंय ना एकदम. आणि येस, व्हेज कोफ्ता आपण एकदम टेम्पटिंग दिसतोय व्हेज कोफ्ता.
दाल भोकरा.
हा, दाल भोकरा.
Pulao rice, naan and roti, rasgulla, Rasgulla,
rasgulla. हा चांगला आहे फिश, आवडला ना? हे हा आहे फिश मसाला, बासा फिश असावा बहुतेक.
fish masala.
तिथे आपल्यासारखे मासे नाही मिळत काय, सगळे ऍडजस्टमेंट. तर जेवून घेतो बघ आपण निघूया.
या टूरचं शेवटचं आपलं साईट सीन आहे तना लॉर्ड टेम्पल. तर आता आम्ही तिथे निघालेलो आहोत. आणि आजचा माझा ड्रेस कसा वाटतं हे नक्की सांगा. थोड्या वेळानंतर पूर्ण हा ड्रेस दिसणारच आहे तुम्हाला. आणि इथे देखील मस्त छान छान स्ट्रीट शॉपिंग तर आहेच. बालीला आलेत म्हणजे शॉपिंग तर झालीच पाहिजे. सगळ्यात आधी आम्ही हे तना लॉर्ड टेम्पल पाहणार आहोत, जे अगदी समुद्राच्या मध्ये आहे. तर चला बघूया. मी ह्याचे खूप छान छान फोटो पाहिले होते इंस्टाग्रामवरती आणि गुगलवरती देखील, आणि तेव्हापासून मी देखील एक्सायटेड होते इथे पोहोचण्यासाठी. आणि येस, तो दिवस आलेला आहे. आणि माझ्या या सुंदर सुंदर ज्या गर्ल्स आहेत त्यांच्यामध्ये फुल एनर्जी आहे, कारण की त्यांनी मन भरून शॉपिंग केलेली आहे. सो ही एनर्जी शॉपिंगमुळे आलेली आहे. काय लगा तुम्हाला, तर तुमच्या घरामध्ये पण जर तुमची बहीण, आई, मैत्रीण असेल ना, तिच्या छान छान शॉपिंगला न्या, म्हणजे आपोआप त्यामध्ये एनर्जी येईल त्यांच्यामध्ये, बरोबर ना? हा देखा काय आहे. ए वा, फ्लॉवर आहेत, दाखवा. कितीला आहे? कितीला? पंचवीस हजार, वीस हजार ना?
शंभर रुपये.
अच्छा, हे बघा, वीस हजाराची फ्लॉवर, वीस हजाराचे फ्लॉवर्स, एक लाखामध्ये तीन ड्रेस. माझ्याकडे एक लाख रुपये बॅलन्स आहेत, काय करू त्याचं आता? नाही का, भरपूर झाले.
पुष्कळ झाले, पुष्कळ झाले.
तर आपण आता इथे एक लाख रुपयाची शॉपिंग करूया, ठीक आहे? इकडच्या एक लाख रुपयांची शॉपिंग. हा, दोन लाख बाकी आहेत तुमच्याकडे.
चला,
अरे माझ्याकडे तर सुट्टी तर किती हजारांमध्ये असतील.
माझ्याकडे आहे चार लाख.
तुमच्याकडे किती आहे? चार लाख रुपये. माय गॉड, चार लाख रुपये शॉपिंग बाकी आहे.
हा, आणि ते इथे संपवायचे आहेत.
चार, येस येस, इथे संपूर्णच टाकूया, संपूर्णच पुढे जाऊया आपण.
त्याच्याशिवाय कसं घरी जायचं?
तर आता आम्ही चाललोय तनालॉ टेम्पलमध्ये आणि इथल्या प्रत्येक मंदिरामध्ये मूर्ती किंवा प्रतिमा नसते, फक्त हे टेम्पल असते. हे बघा, ओम स्वस्ती अस्तु. <laughs> तुम्ही जिथे बघाल तुम्हाला शॉपिंगच दिसेल इथे. पहिले जाऊन येऊया आणि मग करा शॉपिंग.
मला कोणीतरी विचारलं होतं, तुम्ही एवढे का पैसे कमी घेतले, शॉपिंग नाही करणार आहात का? म्हटलं नाही, मला काही शॉपिंग नाही करायची.
आता
आल्यावर वाटतं चेंज करूया, मनी चेंज.
आता डॉलर पण जातील आणि कार्डचे पण पैसे जातील. आणि त्यांचे लोकल ड्रेसेस आहेत तिथे विकायला.
ॲक्च्युली माझ्या मिस्टरांची एवढी ना नेसवय, नेहमी मला ओरडतात.
आणि आमच्या सगळ्या मंडळींची नजर शॉपिंगवरच आहे, इन्क्लुडिंग आमच्या मॅडम. मॅडम काय म्हणता? चला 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 चला.
काय नाही, काकीने शॉपिंग करते दाखवते.
हो हो, काकींच्या नावावर बिल फाडते. हो.
मी काय नाही घेत आहे का?
अच्छा नाही
मी बी काय नाही घेत आहे.
तिला शॉपिंगची आवड नाही असं तिने आम्हाला सांगितलं.
नाही ना आवड तिला.
हो, असंच बोलले ती, मला शॉपिंग करायला आवडत नाही.
मला नाही नाही काय नाही.
तर हे आहे वरती टेम्पल, हे बघा.
ज्या लाटा येतात आणि ह्याला असे अशा आदळतात दगडाला, आहा काय दिसतं, वा अप्रतिम निसर्ग, अप्रतिम.
चला वर जाऊया. तो
हे बघा माझा ड्रेस बघा,
हा तू घातला होता दुबईला, बरोबर? छान. चलो वर जाऊया.
आणि किती स्वच्छ आहे पाणी हे. बापरे, फुल थंड थंड गार आहे पाणी. मला वाटतं मंदिरामध्ये पाय धुवून जायचे आहेत बघा, अशा पद्धतीने नॅचरल पाय धुतले गेलेले आहेत एकदम नॅचरल स्वच्छ असं पाण्याने. बघा हे सगळे येतात वन बाय वन. आणि आताच आम्ही मंदिरामध्ये पाया पडून इथे वरच्या भागात आलेलो आहोत. आणि हे बघा इकडचं लोकेशन किती सुंदर आहे. ते तिथे पण आहेत काही जण, तिथून त्या साईडला गेले. तिकडे पण I think temple आहे वाटतं, की नुसते फिरायला गेलेत लोक, आहे ना.
हॅपी, मजा आ गया. सूर्यास्त होतोय आणि आता आम्ही चाललोय आमच्या हॉटेलवर. थकलेले आहेत म्हणून सगळ्यांना आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी नारळ पाणी आहे.
नारळ एवढा मोठा आहे की सगळ्यांना नारळ खोबरं खाऊन पाणी पिऊन पोट भरून त्यांनी अर्ध ठेवून दिलं.
<laughs> कसं आहे ज्योतिताई?
खूपच छान, एक नंबर.
मस्त, एन्जॉय. चांगलं आहे का?
छान, मस्त.
मस्त. सव्वा ते दीड लिटर पाणी असेल एकामध्ये. काय ताई,
आता टेन्शन आलं, हे प्यायचं कधी एवढं
जेवढं प्यायचं तेवढं प्या, बाकी पार्सल घ्या. कसं वाटलं आमचं कॉम्प्लिमेंटरी नारळ पाणी?
छान आणि थंडगार आहे.
हम्म.
आणि आम्ही म्हणून तिघीत मिळून एक घेतलेला आहे.
तू हे कशातलं खातीये?
हे ह्याचं वरचा पार्ट.
वरचं का?
हा मंडळी, मी तुम्हाला बाली तर दाखवलं, पण आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे करतोय ते तर दाखवलंच नाही आहे. तर चला आज आपण हॉटेल पाहूया. या सगळ्यात अगोदर मी तुम्हाला आम्ही आहोत फोर्थ फ्लोअरवरती आणि इकडे स्विमिंग पूल आहे तो दाखवते. या बघा इथे आहे स्विमिंग पूल मस्त. रात्री येतो आम्ही इथे, बसतो मस्त गप्पा करत बसतो, मैत्रिणी मैत्रिणी मस्त चिल करत आणि गप्पा करत बसलेलो असतो बाकीचे स्विमिंग पूलमध्ये. असं आमचं चालू असतं इथे. आज आमची निघायची वेळ झालेली आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. त्या बाजूने पण आहे खाली. आमच्या हॉटेलचं नाव आहे सोलिया लिजंड हॉटेल. ही फोर स्टार प्रॉपर्टी आहे. आता तुम्हाला मी ब्रेकफास्ट दाखवते, रोज वेगवेगळा असतो. या हे बघा, ही आहे एशियन कांजी. आता एशियन कांजी म्हणजे आपल्या भाताची पेज. हे बघा सॉसेस आहेत वेगवेगळे. म्हणजे त्याच्यामध्ये काय करतात ना, आपण प्लेन पितो कांजी आणि इकडे यामध्ये हे असे वेगवेगळे सॉसेस असतात, मसाले असतात, ते टाकतात आणि मग ते पितात. कॉर्न सॉसेज सूप, कॉर्न आणि सॉसेज सूप. हे स्टेशन आहे एक स्टेशन. इकडे फक्त एगचे सगळे प्रकार मिळतात. हे बघा, एक ऑमलेट हवा असेल, एक भुर्जी हवं, काही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही इथून बनवून घेऊ शकता. सँडविच, इथे आहे पॅनकेक अँड हनी, इथे आहे फ्राईड राईस ब्रेकफास्टमध्ये.
इथे लोक सकाळ सकाळ राईस खातात.
येस, सकाळी सकाळी इथे राईस खातात लोक. ते bihun goreng,
बिहून गोरेंग ही लोकल इंडोनेशियन डिश आहे.
chicken red sausage, baked beans आहे आणि क्रीमी पोटॅटो, फ्रेश मिल्क. त्यानंतर इथे आहे जाम, बटर, ब्रेड. ब्रेडचे वेगवेगळे प्रकार आहेत, जामचे वेगवेगळे प्रकार आहेत, बन केक, कपकेक, कुकीज आहेत. हे बघा पूर्ण केक सेशन आहे. डोनट्स, डोनट्स आहेत आज, डोनट्स. आज ओवी खुश झाली असती डोनट्स पाहून. फ्रेश फ्रुट्स आहेत, सॅलेड आहे इथे. हे पण डीप आहेत वेगवेगळे. Juice, watermelon juice, mango juice, orange juice, tea आणि कॉफी आहे, मिल्क आहे इथे. चला आता आपण देखील ब्रेकफास्ट घेऊया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
Bonjo, thank you so much.
You welcome. You welcome, Rohan bhai. I love you so much. I'm missing uh, your your group. Okay.
Okay, thank you, bye.
Thank you. <laughs> Bye bye. Have a nice flight, brothers.
काय झालं आता? काय झालं म्हणजे
पासपोर्ट किती राहिला?
हरवलेला.
म्हणजे ठरवलंय का प्रत्येक वेळेला काहीतरी झालंच पाहिजे?
नाही नाही ते माझ्या बाबतीत होतंय.
हा, कुठे कुठे होता पासपोर्ट?
मग आता हातपाय लटलट कापायला लागले माझे.
कुठे कुठे पासपोर्ट कुठे होता?
तिच्याकडे होतं, तुम्ही नशीब त्या बाईने आणून दिला.
तिथेच होता रोहन भाऊ, टेबलवरच होता.
पण प्रत्येक वेळेला काहीतरी होतेच ना.
अख्खी घामाघूम झालेली.
काहीतरी होते. मी हिला बोलले जस्ट, मी हिला म्हणले की येणार नाही का माझ्या दर एअरपोर्टवर काही नाही झालं.
यावेळेस माझ्यासोबत काहीच नाही झालं.
मग या एअरपोर्टला यावेळेस यावेळेस माझ्याकडे दरवेळेस काही ना काही होतं. मग यांना अनाऊन्स करायला लागतं दुर्गा, आणि ते लागलंच शेवटी अनाऊन्स करायला.
दुर्गा. नाही, पण नशीब सा- कळलं आपल्याला इथे, नाहीतर
हो, आतमध्ये जाऊन कळालं असतं काय केलं असतं.
मी पळाले ना, ती लगेच पळत आली.
नाही, पण इथे कळायला म्हणून ठीक होतं.
तर तुम्हाला कळलं नसेल तर पासपोर्ट हरवला होता आणि तो इथे सापडला. व्हेरी गुड, व्हेरी गुड. लगे रहो. तुम्ही पासपोर्टची काळजी घेत जा, जेव्हा आपण एअरपोर्टला याल तेव्हा, खूप जरुरी आहे.
या मुलीने आणून दिला.
चला. हाय, कॉंग्रॅच्युलेशन पार्टनर.
Thank you.
आणखी एक ट्रिप पूर्ण झाली, आणखी एक ट्रिप सक्सेसफुली पूर्ण झाली.
तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन.
चलो चले.
झाल्याबद्दल आता ताईला शॉपिंगला घेऊन जाणार आहे.
ओ, तुम्हाला पण thank you so much, thank you so much help केल्याबद्दल आपल्या ट्रिपला.
ताईला हा? कसली आहे, कसली आहे
तुमच्यामुळे सक्सेसफुल झाली होती. तुला पण thank you.
उगाच अख्ख्या ट्रीपमध्ये झोपल्याबद्दल.
<laughs>
अख्ख्या ट्रीपमध्ये झोपली आणि आता झोपायच्या टायमिंगला झोपली नाही, आता झोप झाली.
आणि फायनली आपल्या देशात पोहोचलेलो आहोत आणि काय भारी वाटतंय.
जय महाराष्ट्र.
आमची मुंबई,
जय महाराष्ट्र.
आमची मुंबई.
जय महाराष्ट्र.
Bye bye. Vada pav खात खात जा पुण्याला, वडापाव खात खात पोहोचा पुण्याला. चला, डन डन.
मस्त ट्रिप झाली.
आता जरा बरं वाटलं. वडापाव. आता लांब जायचंय ना. Yes, see you soon. Bye bye ताई, बाय.
Bye bye bye.
भेटू लवकरच. Bye, thank you. Bye bye Priya, लवकरच भेटूया आपण आणि धमाल पुण्याला इव्हेंट करूया लवकरच. येस डिअर, चलो tata, bye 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 bye. ओ ताई, बाय bye.
Thank you so much for batata vada.
I बटाटा vada. Bye bye, thank you thank you thank you thank you thank you, bye.
Bye bye
अच्छा, घेतला. लवकरच भेटूया Shraddha, bye.
bye bye bye.
Vada pav party चालली आहे आमची बाहेर आल्यावर.
दोन वाजले, दीड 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 वाजले, दीड.
एक अजून पार्सल. चलो टाटा, बाय बाय, आरामात जा. चला टाटा, बाय बाय.
Bye bye.
आशीर्वाद द्या, आशीर्वाद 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 आशीर्वाद.
आणि सतत चालत राहू दे, मोठं वाढू दे सगळं.
पुढच्या ट्रिपला परत भेटूया आपण आता. धम्माल करूया गोव्याला.